हॅलो, आज थोडंसं फॅटबद्दल डिस्कस करूया. ज्यांना खरंच आपले फॅट कमी करायचे आहे, तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. फॅट दोन दोन प्रकारचे आहेत, सॅच्युरेटेड फॅट आणि अनसॅच्युरेटेड फॅट. सॅच्युरेटेड फॅट म्हणजे काय, तर ज्यांच्या प्रोसेसिंगला खूप वेळ लागतो किंवा ज्याच्या पचनक्रियेसाठी खूप जास्त वेळ लागतो, जसं की बेकरी पदार्थ, बटर, चीज, मटण. बऱ्याच जणांना मटण आवडतं, तर त्यासाठी प्रोसेसिंगसाठी खूप वेळ लागतो. तर ते तसंच फॅट आपल्या शरीरामध्ये, आपल्या बॉडीमध्ये सॅच्युरेट करत जातं आणि असे फॅट आपल्या बॉडीसाठी हानी करत असतात. तसे फॅट आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. सॅच्युरेटेड फॅट जे आहे ते आपल्या बॉडीमधील बॅड कोलेस्ट्रॉलला इन्क्रीज करतात, जास्तीत जास्त प्रमाणात इन्क्रीज करतात. आणि दुसरं जे आहे ते अनसॅच्युरेटेड फॅट. अनसॅच्युरेटेड फॅटमध्ये काय काय येतं, तर व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, कडधान्य किंवा फिश, चिकन असे पदार्थ अनसॅच्युरेटेड फॅटमध्ये येतात. आणि या सर्वामुळे आपल्या बॉडीमधील गुड कोलेस्ट्रॉल इन्क्रीज करतं आणि हे आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं. अनसॅच्युरेटेड फॅटमध्ये जास्तीत जास्त कॅलरीज असतात. अनसॅच्युरेटेड फॅटमुळे गुड कोलेस्ट्रॉल बॉडीसाठी मिळवण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रमाणात अनसॅच्युरेटेड फॅट इंटेक केले पाहिजेत, यूज केले पाहिजेत. Thank you.